नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी बागा तानावर धरल्या, त्याच्यानंतर पाणी बसलं आणि भरपूर प्रमाणात फुलं ही मोसंबी बागेवरती सध्या दिसत आहेत. फुलं भरपूर आहेत, परंतु पॉलिनेशन करण्यासाठी मधमाशीच नाही. मधमाशी बोलवण्यासाठी भरपूर जण भरपूर प्रयोग सांगतात आणि त्याच्यामध्ये कोणी म्हणतंय की गुळ आणि ताकाचा स्प्रे घ्या, कोणी म्हणतं गुळाच्या पाण्यामध्ये पोते भिजवा आणि ते बागेमध्ये लटकून ठेवा, कोणी म्हणते इलायची आणि दालचिनीचा स्प्रे घ्या आणि त्याचबरोबर ऊसाचा चोथा आणून आपल्या बागेमध्ये पसरवा, याने मधमाशी आपल्या बागेमध्ये शंभर टक्के येणार. तर मित्रांनो, हाच विषय आपण घेऊन आलेलो आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी मधमाशी बोलवण्याच्या प्रयोगामध्ये सत्यता किती, प्रयोग बघूयात कोणकोणते. तर पहिला प्रयोग आहे तो म्हणजे गुळ आणि ताक यांची फवारणी केल्याने मधमाशी आपल्या बागेमध्ये येते. दुसरा प्रयोग जो सांगितला जातो तो म्हणजे पोते भिजून गुळाच्या पाण्यामध्ये पोते भिजवा आणि त्याच्यानंतर ते पोते आपल्या बागेमध्ये लटकून ठेवा आणि त्याने मधमाशी येते. तिसरा जो प्रयोग सांगितला जातो तो म्हणजे या ठिकाणी इलायची आणि दालचिनी यांचा सुद्धा स्प्रे बागेमध्ये घ्यायला सांगतात. या ठिकाणी दालचिनीचा आणि इलायचीचा स्प्रे जर घेतला तरी सुद्धा मधमाशी ही आपल्या बागेमध्ये येऊ शकते. त्याचबरोबर ऊसाचा चोथा जो गुऱ्हाळा असतं, आपण रोडने चालताना बघतो की गुऱ्हाळे आणि त्याच्यामधून जो चोथा बाहेर निघतो, रस काढला जातो, चोथा बाहेर निघतो आणि तो जर आपल्या बागेमध्ये आणून टाकला तर त्याला सुद्धा मधमाशी अट्रॅक्ट होते आणि त्याच्यानंतर आपल्या बागेमध्ये भरपूर प्रमाणात मधमाशी दिसणार. तर हे असे प्रयोग आपल्याला सांगितले जातात. जो ऊसाचा चोथा आहे तर तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्या बागेमध्ये आणून टाकायला सांगतात आणि ते प्रयोग किती सक्सेस आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही जर एखादा प्रयोग केला असेल आणि या ठिकाणी तुमचा एखादा प्रयोग जर सक्सेस झाला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, या ठिकाणी गुळ आणि ताकाचा जर स्प्रे आपण घेतला तर खरोखर गुळ आणि ताकाच्या स्प्रेना मधमाशी येईल का? मित्रांनो, ज्या वेळेला फुलं खुलतात त्यांचा सुगंध दूरदूरपर्यंत पसरतो आणि त्यावेळेला मधमाशीला त्या फुलांचा सुगंध जात नाही आणि आपण गुळ आणि ताक याचा स्प्रे केल्यानंतर खरोखर त्या स्प्रेचा वास मधमाशीपर्यंत जाईल आणि त्याने मधमाशी येणार आहे का? मित्रांनो, हे साधे साधे उदाहरण आहेत की आपण गुळ आणि ताक झाडासाठी असो, जमिनीसाठी असो, चांगलं कार्य जरी करत असले किंवा त्यांचं कार्य जरी अनमोल असलं तरी सुद्धा या ठिकाणी विशेष स्प्रेचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची फसवणूक नाही झाली पाहिजे. शेतकऱ्यांची फसवणूक म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांचे कष्ट वायाला गेले नाही पाहिजे. कारण या ठिकाणी विषय येतो तो ज्या वेळेस आपण स्प्रे मारतो तर तो स्प्रे किती वेळेसाठी दम धरतो, तर ज्या वेळेला स्प्रे मारल्याबरोबर तो वाळला जातो आणि त्याच्यानंतर त्याचा सुगंध हा जास्त काही काळ टिकत नाहीये. ज्या वेळेला फुल खुलतं त्याचाच ऑटोमॅटिक एवढा सुगंध सुटतो की मधमाशी त्या सुगंधानेच येऊ शकते. तर या गुळ आणि ताकाचा उपयोग काय? तर मित्रांनो, जवळजवळ हा प्रयोग जर तुम्ही मधमाशी बोलवण्यासाठी जर असाल हा प्रयोग मधमाशीसाठीच जर स्पेशल असेल तर हा प्रयोग मधमाशीसाठी शंभर टक्के फेल आहे असं मला तरी वाटतं. या ठिकाणी दुसरा बघूयात की पोते. काही प्रयोग आपण सुद्धा केलेले की गुळाच्या पाण्यामध्ये पोते भिजू घालायचे, त्याच्यानंतर तेच पोते आपल्या बागेमध्ये दहा फूट वीस फूट पन्नास फूट असे लटकून ठेवायचे, जेणेकरून मधमाशी त्याच्यावर येऊन बसणार आणि नंतर फुलावर बसणार.
आणि मधमाशी.
त्या फुलामधून गुलकंद बाहेर काढून नेते आणि त्याच्यानंतर तो मध बनवते. तर मित्रांनो त्या पोत्याऐवजी फुलावरच ती का बसू शकत नाही, हा एक प्रश्नच आहे. मित्रांनो आपण प्रयोग केलेले आहे की हे जे पोते आहेत गुळाच्या पाण्यामध्ये भिजू घातले होते आणि त्याच्यानंतर ते पोते झाडावरती लटकले होते. ज्या वेळेला फुल खुललं त्यावेळेला फुलावर मधमाशी आली, पण पोत्यावर कधी मधमाशी बसलेली दिसली नाही. त्याच्यामुळं हा प्रयोग शंभर टक्के फेल आहे. त्याच्यानंतर इलायची आणि दालचिनी हे आणि हे जवळजवळ सेम टू सेम आहे, याच्यामध्ये काही अर्थ नाही. राहिला ऊसाच्या चोथ्याचा प्रश्न. मित्रांनो जो ऊसाचा चोथा आहे आपल्याला दिसतंय की ज्या वेळेला गुऱ्हाळ चालू असतं आणि तिथं ऊसाच्या चोथ्यावर म्हणा भरपूर प्रमाणात मधमाशा असतात, परंतु त्यांना जो चोथा लागतो तो म्हणजे ताजा लागतो. त्यांना वाळलेली चोथरी जमत नाही किंवा थोड्याफार प्रमाणात का होईना त्याच्यामध्ये ओल असणं गरजेचं आहे. तर अशी चोथरी आणून जर आपण आपल्या बागेमध्ये ठेवली तर निश्चितच मधमाशी येऊ शकते, परंतु ही चोथरी किंवा ऊसाचा चोथा जो आहे तर तो ओला असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो हा पण ठेवण्याच्या पद्धती आहेत, कशा कशा पद्धतीने ठेवू शकतो तर हा प्रयोग सक्सेस होऊ शकतो, परंतु ज्या वेळेला सकाळ किंवा संध्याकाळ ज्या वेळेला आपल्या बगीच्यामध्ये चार दोन माशा तरी आपल्याला दिसणं गरजेचं आहे, त्याच वेळेला हा ऊसाचा चोथा आपल्या बगीच्यामध्ये ओलसर अवस्थेमध्ये असणं गरजेचं आहे. याचं कारण आहे मित्रांनो, ज्या वेळेला आपण घडीभर धरूया की हे मधमाशीचं पोळं आहे आणि या ठिकाणी या पोळ्याला पूर्ण मधमाशा आहेत आणि ज्या वेळेला काही सैनिक या पोळ्याचे किंवा या मधमाशाचे जो पोळ आहे तर त्याचे ते काही सैनिक दर दिवस सकाळीच निघतात आणि चार दिशेला चार जातात, म्हणजे काही या दिशेला जातात, काही या दिशेला जातात, काही या दिशेला जातात तर काही या दिशेला, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चौकून चार जातात. आणि याच्यानंतर ज्या पण मधमाशीला जिथं पण कुठं फुलं दिसतील, कुठं त्यांचं अन्न दिसेल आणि तो गुलकंद गोळा करून आणण्यासाठी किंवा मध गोळा करून आणण्यासाठी या सर्व सैनिक बाकीच्या मधमाशाला येऊन या ठिकाणी सांकेतिक भाषा जी आठचा आकडा म्हणतो आपण तर तो तयार करतात. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जायचंय तर ती सांकेतिक भाषा आणि त्या पद्धतीनं जर या दिशेला जायचं असलं तर ती मधमाशी म्हणजे ही मधमाशी सैनिक मधमाशी या दिशेला निघते आणि त्याच्यानंतर तिच्या पाठीमागं बाकीच्या मधमाशा ह्या निघत असतात. या ठिकाणी असलं तर तीच पद्धत आहे, कारण या ठिकाणी सुद्धा निघतात. मग मित्रांनो जर मधमाशी जर गोळा करायची असेल तर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला ऊसाचा चोथा ज्या वेळेला एखाद्या फुलावरती किंवा चार दोन फुलावरती दोन तीन मधमाशा दिसतील आणि त्या ठिकाणी आपण एक तर सकाळचा टायमिंग असावा किंवा संध्याकाळचा टायमिंग असावा, जेणेकरून त्या ठिकाणी मधमाशा दिसतात आणि त्या मधमाशा त्या ऊसाच्या चोथ्यावरती दिसल्या पाहिजे. त्याच्यानंतरच ह्या बाकीच्या मधमाशाला त्या मधमाशा घेऊन येऊ शकतात. मित्रांनो, याच्यासाठी निसर्गाकडूनच आपल्याला निसर्गाचं काम करणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला आपली मोसंबी बाग फुटते, दिवसेंदिवस आपण सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना एक तर विनंती आहे की ज्या वेळेला आपली बगीचा खुलते किंवा फ्लावरिंग अवस्थेमध्ये येते, कृपया करून हात जोडून कोणीही कीटकनाशक मारू नका, जेणेकरून जी निसर्गाची देणे मधमाशी आणि जे तीस टक्के पॉलिनेशन जे होतं तर ते पूर्ण मधमाशीच्या माध्यमातून होतं. बाकीचं सत्तर टक्के जरी इतर साहाय्याने होत असेल, किडा मुंगी असेल किंवा हवेद्वारे म्हणा कशाद्वारे तर होत असेल तरी तीस टक्के हा मधमाशीचा वाटा आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला मधमाशी फुलावरती येऊन बसते आणि आपलं कीटकनाशक त्याच्यावरती पडलेलं असतं, शंभर टक्के मधमाशीची हानी ही होत असते. कारण प्रत्यक्षरित्या ठिबकच्या पाण्याजवळ मी स्वतः मधमाशा ह्या तडफड उडफड करत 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 मेलेल्या मी बघितलेल्या आहे. त्यासाठी सांगतो की कीटकनाशक हे फ्लावरिंग अवस्थेमध्ये मारू नका. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अजून एक प्रयोग करता येईल की ज्या वेळेला आपली तयारी ही आधीच असणं गरजेचं आहे. जे पॉलिनेशन आहे तर ते निसर्गाद्वारेच निसर्गाचं संरक्षण झालं पाहिजे. आपलं पण झाडामध्ये जे पण फ्लावरिंग येईल त्याचं पण पॉलिनेशन व्यवस्थित झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठलाही त्रास आपल्याला घ्यावा लागला नाही पाहिजे. याच्यासाठी मित्रांनो आपलं जे खाली शेत असतं या ठिकाणी मोसंबीची आपली जर झाडं असेल तर या ठिकाणी या ठिकाणी जर झाडं असेल तर आपल्याला आपलं जे आजूबाजूचं जे शेत असतं तर आपल्या शेतामध्ये या ठिकाणी मोहरीचे झाडं किंवा शेवंतीचे झाडं असे सगळ्यात जास्त जे मोहरीचं झाड असतं तर त्या या छोट्या छोट्या फुलांना मधमाशी जी आहे तर ती अट्रॅक्ट होत असते आणि या मोहरीच्या ज्या फुलावरती आहे तर सगळ्यात जास्त मधमाशी दिसते आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्याची मदत खूप मोठी होणार आहे. मोहरीचे झाडं आपण आपल्या बाकीच्या उरलेल्या शेतामध्ये लावू शकतो आणि त्याच्यानंतर याच्यावरती मधमाशी आली म्हणजे बरोबर आपल्या बगीच्यावरती सुद्धा मधमाशी शंभर टक्के येणार. तर याच्यासाठी मोहरी असेल, शेवंती असेल फुलझाड आहेत तर ते आपण आपल्या बगीच्याच्या साईडना जे पन्नास असेल, शंभर असेल, दीडशे असेल तर अशा प्रमाणात आपण या ठिकाणी शेवंतीचे झाड लावू शकतो. त्याचबरोबर थोड्या प्रमाणात मोहरी लावू शकतो आणि त्याच्यानंतर मधमाशी मोहरीकडे येणार आणि मोहरीकडून आपल्या झाडावरती येणार. तर हा उत्तम पर्याय आहे. दुसरा पर्याय असा आहे मित्रांनो या ठिकाणी की ज्या वेळेला आपली बगीचा असते मधमाशा बघा ज्या ठिकाणी त्यांना पिता येईल असं द्रावण लागत असतं द्रावण थोडंसं घट्ट असलं पाहिजे आणि ते त्यांना प्याता पण आलं पाहिजे आणि एक त्याची साठवणूक असली पाहिजे, तेव्हा त्याच्या कडीला मधमाशी असते. ना की तुम्ही फवारल्या याच्यावरती मधमाशी बसते, ना की तुम्ही त्याचा सुगंध सोडल्याने मधमाशी बसते. मधमाशी तशी येत नाही. गुळाचा धूर जरी केला तरी मधमाशी येत नाही. मधमाशीला लागतं ते नैसर्गिक आणि नैसर्गिकरित्या तयार होणारा जो घटक आहे तो म्हणजे फुलं. आणि त्याच्यामध्ये जर आपल्या बागेवरती एवढी फुलं आहेत, त्यांचा वास एवढा आहे, सुगंध एवढा आहे, जर तो दूर दूर पसरतो तर मधमाशी आपण फवारलेल्या गुळ, ताक, इलायची किंवा असे पोते वगैरे बांधले तर मधमाशी त्याच्यावर खरोखर दिसणार का? मित्रांनो, तुम्हाला जर जो प्रयोग सक्सेस तुमचा झाला असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण काय इथं प्रयत्न करू की मधमाशी कशाने येऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी मोहरीच्या शेवंतीच्या झाडाने फुलाने तर येणार, परंतु दुसरा मुद्दा असा येतो की मधमाशी बोलवण्यासाठी आपल्या शेतामध्ये जर आपण गुळ आणि ताक यांचं जर स्लरी भरून ठेवली, मित्रांनो स्लरी असेल किंवा त्याचबरोबर छोट्या छोट्या आकाराचे जे आपल्याकडं डबके म्हणा किंवा मग वाट्या म्हणा, तर त्या घट्ट पाक असला पाहिजे, घट्टपणा असला पाहिजे त्याच्यामध्ये, जसं की गुळाचा पाक असतो त्या पद्धतीचा, परंतु ते वाट्यामध्ये असला पाहिजे. त्याच्या कडेला येऊन मधमाशा बसतील आणि त्याच मधमाशा बाकी इतर आपल्या जोडीदारांना घेऊन येऊन घेऊन येऊन या ठिकाणी त्याचा आस्वाद घ्यायसाठी येणार आणि त्याच्यानंतरच आपल्या बगीच्यामध्ये पॉलिनेशन व्हायला सुरू होणार. मित्रांनो, असे जर बॅरल भरून ठेवले आपण, काही बॅरल जर आपल्या बगीच्यामध्ये जर भरून ठेवले गुळ आणि ताकाच्या स्लरीचे, तर या ठिकाणी मधमाशा त्याच्या कडेला बसणार आणि त्याच्यानंतर सुद्धा मधमाशाला अट्रॅक्ट होऊ शकतात आणि बागेवरती मधमाशी ही येऊ शकते. मित्रांनो, मधमाशी बोलवण्यासाठी नैसर्गिक देणंच महत्वाचे आणि त्याच्यासाठी आपण के व्ही के केंद्रामधून म्हणा किंवा इतर ज्या पण ठिकाणावरून आपल्याला मधमाशी भेटतील किंवा आपण ज्या मधमाशीच्या पेट्या भेटतात तर त्या आणून आपल्या बगीच्याच्या साईडला लावू शकतो आणि त्याच्यानंतर सुद्धा पॉलिनेशन हे चांगल्यात चांगलं व्हायला आपल्याला या ठिकाणी मदत होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.